नमस्कार. आपल्याला सांगू इच्छिते की जो मीना नदीवरचा वडजवरून पारुंडे वैष्णोधामकडे जाणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजला खऱ्या अर्थाने आत्ता खूप खाली गेल्यामुळे हो बऱ्याचशा पावसाळ्यामध्ये अडचणी निर्माण होत होत्या. म्हणून आपण एक दोन तेवीसला बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे मागणी केली होती नाबार्डमधून आणि नाबार्डमधून हा ब्रिज व्हावा ही मागणी त्यांच्याकडे केल्यानंतर आता आपल्याला त्यांनी तो ब्रिज नाबार्डमधून मंजूर केलेला आहे आणि त्याच्यावर रक्कम पाच कोटी चौऱ्याऐंशी लक्ष चौसष्ट हजार इतक्यापर्यंत दिलेली आहे. आणि त्याचं असणारा पुरावा मी दिलेलं पत्र आणि त्याच्यासोबत हे मी दिलेलं पत्र एक दोन तेवीसचं आणि त्यांनी दिलेली ही वर्क ऑर्डर ती याला जोडलेली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी दुसरं काम जे मौजे पिंपळगावतर्फे नारंगाव इथे श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार सुरू झाला आणि त्यावेळी त्या कार्यक्रमाला उपस्थित असताना रामजन्माच्या दिवशी मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की जादा जादा निधी आपण देऊया आणि त्याची स्पर्धा लावूया. आणि कारण हे मंदिर अयोध्येच्या धर्तीवर इथे देखील उभं राहणारं मंदिर हे सर्वांचं श्रद्धास्थान आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी रामनवमी साजरी होती ती तिथे होते आणि म्हणून त्या ठिकाणी ते निधी देण्याचा जो शब्द होता तो आता पूर्णत्वाला नेत असताना त्यामध्ये फरक एवढाच झाला की आपण तो निधी पर्यटनमधून घेतला आणि जे प्रत्येक असणाऱ्या विधानसभा प्रमुखाला आमदाराला तो बीजेपीच्या देण्यात आला. त्याच्यामध्ये गिरीश महाजनांनी विधानसभा प्रमुख म्हणून मला एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा एक कोटी निधी पर्य पर्यावरण पर्यटनमधून दिला आणि त्याच्यामध्ये हे मंदिराचं काम घेण्यात आलेलं आहे. कारण तिथे एक पहिला टप्पा होत आहे आणि पुढेही त्याला आणखी खूप पैशाची गरज आहे. जवळजवळ ते काम पाच सहा कोटीला वर जाणार आहे, म्हणून एक कोटीची रक्कम या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तीस लक्ष वर्ग देखील केलेले आहे. आणि असं हे काम करत असताना आम्हाला तुम्हाला पत्र दाखवावं लागतंय, ही शोकांतिका आहे. कारण अशी वेळ कधीच आधीच्या आमदारांनी कधीच आणली नाही. मग त्याच्यामध्ये वल्लभशेठ बेनके असतील, दांगट असतील, सोनवणे असतील, यांनी असं कधी प्रकार केला नाही की दुसऱ्याच्या कामाचं श्रेय आपल्या नावावर खपवावं. परंतु आत्ताचे आमदार स्वतः त्यांनाच कळत नाही की ते इकडे आहेत की तिकडे आहेत, परंतु ते प्रत्येक काम आलं का ते माझंच आहे अशा पद्धतीचा आविर्भाव आणतात. त्यांचे कार्यकर्ते देखील त्यांच्याप्रमाणेच घडायला लागलेले आहेत. त्यामुळे आम्हाला आमच्याच मंत्र्यांनी दिलेली कामं सत्तेत असून त्या ठिकाणी जाऊन आम्ही कष्ट करतो, कामं आणतो आणि ज्या जनतेने आपल्यावर विश्वास टाकलाय तो जपायचा प्रयत्न करतो आणि तो प्रामाणिकपणे जपतो. परंतु प्रत्येक कामाला जर असं दाखवावं लागत असेल तर ही प्रवृत्ती वाईट आहे. ही प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे. आपण संप्रदायाला मानणारी लोकं आहोत आणि देवाच्या कामामध्ये इथे जर कोणी राजकारण केलं तर निश्चितपणाने देवसुद्धा आपल्याला किंवा त्यांना देखील माफ करणार नाही, जो कोणी करत असेल. आणि जर मी तर म्हणते पिंपळगावच्या कामामध्ये राम मंदिराचं काम आहे आणि ह्या कामामध्ये जर काही चुकीचं माझ्या कानावर येत आहे ते जर खरं करायचं असेल तर मंत्री स्वतः, मी तुम्ही कधी या तुम्हाला मंत्र्यांसमोर बसवते, गिरीश महाजनच याच्यावर बोलतील आणि ते सांगतील. पत्र देऊन तुमचं समाधान होत नसेल आणि त्याच्या पाठीमागे काही राजकारण असेल तर ते उघडकीस आणावं लागेल, नाहीतर लोकांचा विश्वास देवावरचा गमावेल.
नक्की झाले का?
नाही, मला असं कळतं की त्याच्यामध्ये बरंच काही चुकीच्या गोष्टी बाहेर येत आहेत, तर त्या गावाने, ग्रामपंचायतीने या ठिकाणी थेट सर्व संपर्क गिरीश महाजन यांच्याशी था स्थापित करावा, किंबहुना आम्हाला सांगावं, आम्ही गिरीश महाजनांसोबत त्यांची भेट घालून देतो, कारण त्या ठिकाणी त्यांची देखील फसवणूक होते असं आम्हाला दिसून आलेलं आहे. तर असं देवाच्या कामात होता कामा नये, कारण आम्ही या ठिकाणी आपण पाहिलं नारंगाव मुक्ताई देवस्थानाचं एवढं मोठं सभामंडपाचं काम असेल, प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे मी देवाचं काम करते, आळा रेडा समाधीला सुद्धा आपण एवढे पैसे दिले, प्रत्येक वडजमध्ये देखील एवढी कामं तीर्थक्षेत्रातून केली आहे, पारूलमध्ये केलं आहे, ओझरमध्ये विघ्नहर्त्याचं केलं आहे, किंबहुना तुम्ही लेण्याद्रीला गेला तर ते पण संस्था सांगेल, ओतूरला देखील आपण करतोय, पण कधीच असं काही चुकीचं कधी समोर आलं नाही आणि येऊच नाही.
तुम्हाला असं म्हणायचंय का की तुम्ही जी कामं मंजूर करून आणताय किंवा जे निधी अं, त्या मंजूर करून आणताय त्याचं श्रेय अतुल बेनके घेऊ पाहतात असं म्हणायचं का तुम्हाला?
हा, अतुल बेनके तर घेऊ पाहतातच आहे, ते चुकीचंच आहे, कारण वल्लभ बेनक्यांनी असं दुसऱ्याचे शेअर लाटलं नाही, ते स्वतः करायचे, ते स्वतः घ्यायचे शेअर, आणि जे आमचं आहे ते आम्हालाच. कधीच त्यांनी असं दुर्भाव केला नाही किंवा असं चुकीचे वागले नाही. पण हे का वागतायत ते मला माहित नाही, तो त्यांचा प्रश्न आहे.
म्हणजे आता वडज पारुंडे रस्ता म- मीना नदीवरील जो पुलासाठी तुम्ही नदी मन- म- मंजूर करून आणलाय त्याचं श्रेय त्यांनी घेतलं असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही नाही, ते असं आधीच्या कामांमध्ये दिसून येत आहे म्हणून आत्ताही करते, म्हणून काल मला मंत्री महोदयांनी परवा लगेच पत्र दिलं. आणि आधी देखील तुम्ही पाहिलं असेल की आदिवासी विभागात त्या परिसरात देखील जी कामं आली त्या कामांचं देखील पत्र बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्वतः ती कामं माझ्या नावाने करून एकोणीस कामं दिली होती आणि त्या एकोणीस कामं माझ्या मागणीवरून दिली असं त्यांना लिहून दिलं होतं. हे बरोबर नाहीये, कारण जो जे काम करतोय त्याने त्याच कामाबद्दल बोलावं, ज्याने जी मंजुरी आणली ती आणि कारण मी स्वतः बावीस वर्षात असं केलं नाही ना आधीच्या कुठल्या लोकप्रतिनिधींनी केलं, तर यांनी कोणी करत असेल ते करू नये, त्याच्यात राजकारण आणू नये. आणि देवाच्या कामामध्ये कधीच
नाही, आमदार अतुल बेनके यांनी बोलून दाखवले का कुठं असं की मी हे काम मी मंजूर करून आणलं?
नाही नाही ते बोलत नसतील, पण त्याच्या पाठीमागे जे बोलते कोणी बोलता धणी तर शेवटी त्यांच्याकडेच आपण येतो ना.
ऐका ना, ते जरी बोलत नसले तर ते याद्यांमध्ये सांगतायत आम्ही एवढे कोटीचे काम आणली तेवढं त्यांचे कार्यकर्ते व्हॉट्सअपला टाकतात. शेवटी सरकारमध्ये आम्ही पण आहे याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे. आणि सरकारमध्ये आम्ही मोठे आहोत, चार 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 वर्षामध्ये त्यांनी काय आणलं हे जनतेला पहिले सांगावं.
नाही, याच्यात दुसरा भाग असा आहे,
आता ते सांगतात आम्ही एवढं आणलं एवढं आणलं, ठीक आहे आणलं, जुन्नर तालुक्याच्या जनतेसाठी आणलं असेल, पण आमचाही पण त्याच्यात वाटा आहे ना, तर नाही आहे.
नाही नाही याच्यामध्ये प्रामुख्याने कालची झाली नियोजनच्या बैठकीत तुम्ही बघितलं असेल की अजित पवार साहेबांनी स्वतः कबूल केलं की त्यामध्ये आमच्याकडून काय आलेलं असेल, त्या ज्या ज्याची मिटिंगच काल झाली आहे, एकही प्रशासकीय मान्यता म्हणजे एकशे एकोणचाळीसच्या चुकीच्या झाल्या त्याच्या विरोधात आपण गेलोय, परंतु त्याच्यामध्ये देखील जी कामं मंजूर म्हणजे नुसतं त्याच्या प्रशासकीय मान्यता अजून बाहेर पडल्या नाही, अजून नियोजनची कालपर्यंत बैठक झाली नव्हती, पण इकडे बोंबाबोंब सुरू, इकडे कार्यकर्ते त्यांचे त्यांच्यासारखेच, मग तुमच्या आदेशाशिवाय असे पाठवतात का ते? मग तुम्ही प्रत्येक ठिकाणी जी ही चाललेली जिल्ह्यात जिल्ह्यात मी म्हणेल आणि जुन्नर तालुक्यात जादाची, तर हे बंद झालं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या कार्यकर्त्याला नीट सांगावं किंवा जर आपण त्याचा बोलता धणी असू तर आपण देखील ह्या चुकीच्या कामात पाठीशी आहात असं जनतेला कळतं. जनता आता पूर्वीसारखी राहिलेली नाही, तो जमाना गेला की ज्या वेळेला काही खोटं बोललं तर खपलं जायचं, आता खपणार नाही. आधी पुरावा दाखवायचा आणि मगच बोलायचं, अन्यथा याच्या विरोधात आम्हाला वेगळ्या पद्धतीने जावं लागेल.
आता तुम्ही तिन्ही पक्ष एका म्हणजे सत्तेत आहात आणि अशी परिस्थिती जर तालुक्यात असेल तर पुढे जाऊन विधानसभेला तुम्ही एकत्र असाल का?
हा, मला एकच कळतंय, त्यावेळेला काय स्थिती असेल तो तो भाग आहे, त्याला अजून खूप काय जायचंय. मी लोकसभेच्या विचारात आहे की लोकसभा पहिली आहे, त्यामुळे विधानसभेची वेळेला विधानसभेचं बघू. पण आज आम्ही एकत्र आहोत, परंतु एकत्र असलो तरी जसं तालुका अध्यक्ष म्हणाले की आम्ही मोठे भाऊ म्हणून मोठा पक्ष म्हणून आहोत आणि आमचे मंत्री आमची तेवढी काळजी घेतात, राज्य सरकारमध्ये आम्हालाही तितका सन्मान आहे.
तुम्हाला थोडंसं साहेब तुम्हाला पाहायला मिळत असेल ते काय करतात. तुम्ही आता म्हटले तर तुम्ही तीन पक्ष एकत्र आहेत, हो आहे ना, आमच्या वरिष्ठांनी सांगितले त्याप्रमाणे आम्ही वागतोय. परंतु सध्या तुम्ही फ्लेक्स पाहिले, व्हॉट्सअप पाहिले, त्याच्यावर फक्त अजित पवार आणि शरद पवार, पवार साहेबांचा फोटो दिसतो, अजित पवारांचा फोटो दिसतो. आणि मग हे कुठल्या दिशेला चालले, ते कुठले आहे त्याच्यावर आता मुख्यमंत्र्यांचा फोटो टाकत नाही, उपमुख्यमंत्र्यांचे फोटो टाकत नाही, कोणता प्रोटोकॉल ते पळत नाही.
ह्यांना दिशाच नाही.
आणि मग सत्तेत जर भागीदार आहेत तर त्यांनी ते सगळा प्रोटोकॉल सुद्धा पाळला पाहिजे. काही ठिकाणी पाळतात, काही ठिकाणी तर पाळतही नाही. मग सत्तेत वर त्यांनाच विचारा, सत्तेत तुम्ही कोणत्या सरकारमध्ये आहेत हे तरी त्यांनी सिद्ध करावं.
Audio Jungle. Audio Jungle.